आपण पाहतोय पुन्हा एकदा. हो हो यावेळेला मात्र बघायचा बॅक टू बॅकचा दुसरा होईल का? बॉल उंचावरती, क्षेत्ररक्षण बॉल, झेल होणार का? झेल टिपलाय, फलंदाज मैदानाच्या आतमध्ये होतो बाद. हो हो यावेळेला चांगला चेंडू आहे. हो इथे मात्र बघायचा बॉल उंचावरती, फटक्यावरती ताकद लावली आहे, पण एलिमिनेशन कमी आहे. इथे what a catch, what a catch, catch of the tournament आपण पाहतोय, कॅच ऑफ the day आपण पाहतोय. इथे अप्रतिम, लाजवाब, अविस्मरणीय इथे क्षण मात्र बघायला मिळतोय. एकदा झेल आवडला असेल तर प्रेक्षकांना सूचना आपण टाळ्या नक्की झाल्या पाहिजेत. हो हो यावेळेला चांगला चेंडू आपण पाहतोय, चांगला चेंडू आपण पाहतोय. इथे KHANDU GAIKWADच्या गोलंदाजीचं कौतुक करावं लागेल. या षटकामध्ये आपण पाहतोय पहिल्या चेंडूवरती षटकार मारून दिल्यानंतर नंतर मात्र पाच चेंडूवरती केवळ त्यांना दोन धावा खर्च केलेल्या आहेत. इक्वेशन बदललं गेलंय आणि.